अकोल्यात रविवारी अतिक्रमण हटाव मोहीम सुरू झाली. पहिल्यांदा सुट्टीच्या दिवशी अतिक्रमण हटाव मोहीम घेण्यात आली. भाजपचे वरिष्ठ नेते अकोल्यात येत असल्याने ही मोहीम राबवण्यात आल्याचा अंदाज व्यक्त केला जात आहे. गौरक्षण रोड, नेकलेस रोडवर रोजचे अतिक्रमण झाले आहे. याचा मोठा फटका वाहन चालकांना बसतो. अनेक अपघात या अतिक्रमणामुळे होतात, तर स्थानिक दुकानदारांचे व्यवसाय आणि अतिक्रमणाने ठप्प झाले आहे. आज अतिक्रमण काढण्यात आले. त्यामुळे गौरक्षण रोड आणि नेकलेस रोडवरील अतिक्रमणामुळे नागरिकांना होणारा त्रास कमी होईल अशी अपेक्षा आहे. अनेकदा महापालिकेच्या अतिक्रमण हटाव मोहिमेनंतर पुन्हा परिस्थिती जैसे थे होते असा अनुभव आहे, ज्यामुळे यावेळेस केलेली कारवाई खरंच प्रभावी ठरेल आणि पुन्हा अतिक्रमण होणार नाही अशी अपेक्षा अनेकांनी व्यक्त केली. केवळ नावापुरतीच अतिक्रमण हटाव मोहीम न होता खरंच सफाई होईल अशी अपेक्षा आहे. या मोहिमेनंतर शहरातील रस्ते वाहतुकीसाठी आणि नागरिकांच्या ये-जासाठी अधिक मोकळे होतील अशी अपेक्षा आहे. महापालिकेने या कारवाईची नियमितता आणि प्रभावी अंमलबजावणी करावी, जेणेकरून पुन्हा अतिक्रमणाची समस्या उद्भवणार नाही असे नागरिकांचे म्हणणे आहे. आज वरिष्ठ भाजप नेते अकोल्यात येत असल्याने ही कारवाई केल्या गेल्याची माहिती सूत्रांनी दिली.